नमस्कार मित्रांनो, मी मतीन पटेल, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत उमरगा तालुक्यातील एक मोठंसं गाव आहे आणि त्या गावचं नाव आहे कदेर. आणि त्याच कदेर गावचे माननीय sarpanch अ, श्री सतीशजी जाधव हे आपल्यासोबत जोडले गेले. सर्वप्रथम सर, तुमचं इंट्रोडक्शन किंवा स्वतःबद्दल तुमची जी माहिती आहे ती आमच्या दर्शकासाठी सांगा तुमचं.
ठीक आहे. नमस्कार, मी सतीश वामनराव जाधव, राहणार कदेर या गावचा मी sarpanch आहे. माझं गाव उमरगा तालुक्यात येत असून माझा जिल्हा धाराशिव आहे.
हम्म.
माझ्या गावची लोकसंख्या दहा हजारच्या आसपास आहे. मतदानाचं मतदानाची संख्या पाच हजार पाचशे येते.
मतदारांची संख्या.
या गावामध्ये विविध समाजाचे लोक राहतात. या गावाला तीन तांडे अटॅच आहेत. एक व्यंकटेश नगर, सरदारनगर, सेवानगर.
अच्छा.
या तिन्ही तांडे अटॅच अशी आमची ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये एकूण तेरा सदस्य आहेत. त्यापैकी एक sarpanch, आणखी एक दुसरा उपसरपंच. तर या तेरा लोकांच्या माध्यमातून गावात होणाऱ्या विकास कामावर चर्चा करून जास्तीत जास्त प्रश्न कसे सुटतील, गावातील लोकांना कशा सुविधा देता येतील याचं बारकाईनं अभ्यास करून तालुक्यातील लोकप्रतिनिधी, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, आणखीन <clears throat> मंत्रिमंडळात देखील थोडासा संपर्क साधून गावाचे हिताचे कामं, गावाच्या सुरक्षिततेचे कामं, गावाला पाण्यापासून पाण्याची सुविधा देण्यापासून स्वच्छतेपर्यंतचे जी काय कामं आहेत त्या सर्व लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आणखीन लोकांच्या माध्यमातून करून घेतो.
हम्म.
आमचं गाव इतक्या चांगल्या तत्वाचं गाव आहे की तिथं फक्त तत्वाचा विरोध आहे.
हम्म. म्हणजे वैचारिक मतभेद आहेत, कुठला हिंसा किंवा असा वाद कुठला नाही, त्यातून भांडण तंटे.
इलेक्शन वैचारिक मतभेद आहेत. हां, हेतू पुरस्कार कुठले भांडण तंटे किंवा राजकारणामध्ये आणून असं विकास कामाला अडथळा येत नाही.
हम्म. अडथळा. जे तुम्ही त्या तीन तांड्यांचा जे उल्लेख केला, त्यापैकी त्या तीन तांड्यामधील जे ग्रामपंचायत सदस्य म्हणजे तेरा जणांची बॉडी आहे, त्यामध्ये तांड्यात असणाऱ्या लोकांचा किती सहभाग आहे, किती ग्रामपंचायत सदस्य?
एकूण तांडे आहेत तीन आणि त्यांचा प्रभाग नंबर पाच आहे.
हां.
त्या पाच प्रभागाला तीन शीट होत्या.
अच्छा.
त्या तीन शीटचे प्रत्येक तांड्याचा एक एक प्रतिनिधी आहे. त्यापैकीच राणी पिंटू राठोड म्हणून उपसरपंच आहेत.
अच्छा. हां.
त्यानंतर <clears throat> Venkatesh नगर तांड्यामध्ये गुलाब चंदू चव्हाण म्हणून एक मेंबर आहे. त्याचप्रमाणे सरदारनगर तांड्यामध्ये गुलाब राठोड आणखीन एक सुशिक्षित व्यक्ती तिथं सदस्य आहेत.
हम्म.
या सर्वांचा समन्वय साधून.
म्हणजे ते तिन्ही तुमच्या पॅनलमधून आहेत?
नाही नाही, ते अपक्ष आहेत, परंतु इलेक्शन झाल्यानंतर जे वातावरण झालं होतं त्या वातावरणाला सगळेजण एकत्र बसून मार्ग काढून त्यांना आमच्या पॅनलमध्ये स्वीकारून आम्ही sarpanch बनलो आणि आता तीन वर्षाचा कालावधी जवळपास पूर्ण होत आहे आणि या कालावधीमध्ये कसल्याच प्रकारचं भांडण तंटण नाही, हसऱ्या मुखानं.
अच्छा. हां. हम्म. बऱ्याचपैकी या ठिकाणी आम्ही असं ऐकलं की गव्हर्नमेंट कर्मचारी, सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या या गावामध्ये शिक्षक, वकील असे लाभलेले आहे.
हां
तुमचं सर म्हणजे सुरुवात राजकारणाची सुरुवात त्या अगोदर तुमच्या शिक्षणाकडे, शिक्षणानंतर किंवा ह्या आपण या क्षेत्राकडे यावं, इथं काम करायला हवं, हे सुरुवात कधीपासून झाली?
सर, माझं शिक्षण बी एफ एम आणि ए एच आहे. जनावरच्या डॉक्टरचा डिप्लोमा आहे माझा सर.
अच्छा.
मग औसा येथे पशुवैद्यकीय महाविद्यालयाला मी शिकवायला लेक्चर म्हणून होतो.
हम्म.
मग तिथं काम करत थांबलो दोन वर्ष. पण काय झालं, योगायोगानं शासनाचं अप्रूव्हल किंवा ते कॉलेज परमनंट होणार नाही असं समजलं मला.
हम्म.
मग आपलं जीवन दिशाहीन आहे असं वाटल्यानंतर मी ते मार्ग मग बदललं.
हम्म.
परत मी गावकडं आलो. गावकडं येऊन माझ्या घरात अगोदरपासूनच राजकारण आहे.
हम्म.
माझे चुलते sarpanch होते, माझे वडील ग्रामपंचायतीचे डायरेक्टर होते, आजोबा डायरेक्टर होते, माझी पत्नी पंचायत समिती सदस्य होती, मग तिनं पण ग्रामपंचायत मेंबर होती.
हम्म.
मी दोन तीन वेळेस मे मेंबर झालो. खूप खूप या कदेर गावातील लोकांचे आमच्या घराण्यावरती उपकार आहेत. म्हणून आम्हाला पहिल्यापासूनच राजकारणात समाजसेवा करायची, राजकारण करायची सवय आहे. जास्तीत जास्त याच्या या राजकारणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोरगरिबापर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत कुठल्या पद्धतीनं न्याय देता येत आहे, जास्तीत जास्त प्रयत्न करून न्याय देता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न पहिल्यापासून चालू होता. मग योगायोगाने आपल्याला थोडासा अनुभव असल्यामुळं गावातील सुज्ञ माणसानं आपलं sarpanch पदासाठी नाव सुचवलं, सर्वांनी अनुमती दिली, sarpanch बनलो.
हम्म.
त्या दिवसापासून आपण एक मिनिट देखील वाया घालत नाही. जास्तीत जास्त लोकांचे कामं कसं होतील, गावात सिमेंटचे रस्ते, कच्चे रस्ते, पाईपलाईनच्या व्यवस्था, त्याच्यानंतर शाळा शाळेचे बांधकाम, जिल्हा परिषद शाळेचं बा बावन्न लाखाचं काम आपण करून घेतलेलं आहे.
हम्म.
पुन्हा आता प्रत्येक तांड्यावरती एक एक शाळा खुली करून घेतलेली आहे. त्यानंतर आता अंगणवाडीचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते पण आता सुटण्याच्या मार्गावर आहेत. भविष्यामध्ये ते देखील बांधकाम आम्हाला करून मिळेल. त्यानंतर गावात जे काय हायस्कूल आहे, त्या हायस्कूलवर मी, माझे वडील, आणखीन बरेच आम्ही घरचे दोघं तिघं आम्ही डायरेक्टर आहोत तिथं.
हम्म.
त्याही माध्यमातून शिक्षणाचं कार्य आम्ही चांगल्या पद्धतीनं शिक्षकाकडून करून घेतो. काय गावातील लोकांच्या अडचणी असतील तर अध्यक्षाला, एच एमला सांगून तोही प्रश्न सोडवतो.
हम्म.
आणि आता तर लोकप्रतिनिधी या नात्यानं कुठलाही ट्रस्ट जर गावात असेल तर त्या ट्रस्टवर सरपंचाचं काम, नजर ठेवण्याचं काम किंवा देखरेख ठेवण्याचं काम आमचं असतंय.
हम्म.
म्हणून मी बारकाईने त्या प्रत्येक क्षेत्रात भाग घेतो व चांगली कामं करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. नाही, तुमची बाजू तुम्ही अगदी योग्य पद्धत पद्धतीने मांडली, पण या ठिकाणी तुमचं गाव तेरापैकी सहा पोझिशनमध्ये, अगदी अटीतटीची लढाई झाली असावी त्यावेळेस निवडणुकीत. म्हणजे विरोधकाकडून जे तुम्हाला मुद्द्यात किंवा ज्या प्रश्नासंबंधित प्रश्न विचारण्यात येतात, असे कुठले काही मुद्दे आहेत का, विशेष मुद्दे की बाबा तिथं तुम्हाला वाटतं की इथं आपण थोडंसं कमी पडायलोय, हा प्रश्न मार्गी लागत नाही किंवा ह्याची अंमलबजावणी हे वरच्या लोकांनी किंवा वरच्या लोकांनी निधी दिल्यानंतरच हे होऊ शकतं, ते आपल्याला पण विरोधकाकडून ग्रामसभेच्या वेळेस तुम्हाला असे काही अडचणी किंवा कुठले काही गावातले असे ज्या मूळ समस्या आहेत की ते सोडवणं थोडं कठीण झालं आहे?
<clears throat> बरोबर आहे. गावची व्याप्ती खूप मोठी आहे सर. भूकंपापासून गावाचा व्याप्ती वाढली आहे, घरांची संख्या वाढली आहे. पहिलं छोट्या प्रमाणात गावा वसलेलं होतं, गाव सुशिक्षित झालं, गावामध्ये नोकरांची संख्या वाढली, लोकांचं राहणीमान उंचावलं, म्हणून प्रत्येकजण प्लॉट घेऊन बाहेर बाहेर गेले सर.
हम्म.
मग आमच्या अगोदर जे पाणी पुरवठ्याची योजना होती, रस्त्याच्या योजना होत्या, ती त्यापुरत्या मर्यादित होत्या.
हम्म. हम्म.
मग आम्ही यानंतर अगोदर पहिलं त्याचा स्ट्रक्चरचा अभ्यास केला, काय करता येईल आपल्याला.
हम्म.
तर आम्ही संबंधित आमदाराला, खासदाराला भेटून जास्तीत जास्त रोड करायचा प्रयत्न, पाईपलाईन करायचा प्रयत्न केला. गावात एक लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न होता, ते बी कलेक्टर साहेबाच्या, तहसीलदार साहेबाच्या कानावर घालून, राजकीय पुढाऱ्याच्या कानावरती घालून मार्गाला लावलो. शासनानं आम्हाला यश दिलं त्याच्या बाबतीत. दोन एकरची मागणी होती, परंतु शासनानं असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वीस गुंठे रान त्यांना देण्यासाठी मान्य केलं आहे. त्यामध्ये एक आपल्याला यश मिळाले सर. त्याचप्रमाणे गावाची व्यास मोठा असल्यामुळं आणि ओपनची संख्या पुष्कळ असल्यामुळं त्या गावात ओपनला बजेट कमी येतं आहे. हे खूप मोठं
म्हणजे मला यात थोडंसं कन्फ्युजन वाटतं, संख्या ज्या लोकांची जास्त आहे त्यांच्यासाठी बजेट जास्त यायला पाहिजे ना?
यायला पाहिजे, पण तितक्या प्रमाणात येत नाही.
हां. अच्छा.
हं. त्याच्यामुळं रास
म्हणजे म्हणजे जे ओपनमध्ये जे कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी म्हणजे म्हणजे असं शासनाला वाटतं की हे उच्च आहेत, म्हणजे बऱ्यापैकी आहेत लोक आणि जास्त त्यांची जे सुविधा आहेत ते मागासवर्गीय किंवा ज्या घटक वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी जास्त सुविधा जास्त प्रमाणात देतात.
हा हा आहेत. हा.
आपल्याला ग्रामपंचायत लेवलवर जर आपल्याला एखादी अशी सुविधा आपण मागासवर्गीयमधून आपल्याला एखाद्या रस्त्याची आपल्याला समजा जर मिळाला की तुम्ही रस्ता करून घ्या, पण त्या ठिकाणी जर रस्ता असेल, ऑलरेडी असेल तरी आपल्याला ते मिळालं आपल्याला, तर आपण तोच रस्ता आपण दुसरीकडे असं ग्रामपंचायतमध्ये आपण चर्चा करून असं घेऊ शकतो का?
नाही, तसं करता येणार नाही.
असं घेता येणार नाही.
जर ओपनच्या वस्तीतला काम असेल तर ते काम मागासवर्गीयाच्या वस्ती देखील करता येते.
हां हां.
परंतु मागासवर्गीयाच्या वस्तीतलं, तांडा वस्तीतलं, धनगर वस्तीतलं काम जर असेल त्या त्याच वस्तीत काम करावं लागतं.
हां हां. अच्छा, म्हणजे त्याला असे बंधन आहेत जसं पॉलिटिकली राजकीय आरक्षण आहे त्या पद्धतीने कामाचं हे.
<coughs> हा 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 हा.
मग आता जे पुढील जे आपल्याला जे शासनाकडून निधी येतो, तुमच्या गावचे घरपट्टी असेल, नळपट्टी असेल आणि ज्या ज्या पद्धतीने निधी, ते घरपट्टी नळपट्टी आपण कुठल्या कामासाठी आपण ते यूज करतो?
घरपट्टी आणि नळपट्टी. नळपट्टीचे पाणी पुरवठ्यासाठी खर्च करतो आणि गावात जे का भौतिक सुविधा करायच्या आहेत त्याचे घरपट्टीचा वापर करतो.
हम्म. हम्म.
कर्मचाऱ्याचे पेमेंट असतील, त्याच्यानंतर गावात कुठं खड्डे पडले असतील, आरोग्याच्या काही सोयी करायच्या असतील तर अशा वेळेला आपल्याला ह्या घरपट्टीच्या माध्यमातून खर्च करता येतो.
हम्म. शेतकऱ्यांसाठी काही विशेष योजना लाभ राबवण्याचा प्रयत्न केला?
शेत शेतकऱ्यासाठी आम्ही शेतकरी सभा आयोजित करतो. शेती संबंधीच्या सर्व अधिकाऱ्याला तालुका स्तरावरून बोलवून घेतो. त्यांना शासनाच्या जे काही योजना चालू आहेत, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, त्याच्यानंतर शेततळे, एम आर जी एसमधून विहिरीवाचं वाटप, जनावरांच्या गोठ्याचं वाटप, या सर्व संबंधीची माहिती देण्यासाठी पशुसंवर्धन अधिकारी, कृषी अधिकारी या सर्व लोकांना आम्ही अटेंड करतो.
हम्म.
शेतकऱ्याची सभा घेतो. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांना जास्तीत जास्त लोकांना कसा शासनाच्या गोष्टीचा लाभ मिळता मिळवून देता येतो हे पाहिलं जातं आणि प्रत्यक्षात मी ते काम करतो.
शेती आपल्या गावाचा एक मुख्य व्यवसाय पण असतो गावखेड्यात.
होय.
तर मग ह्या गावातील जी शेती आहे त्या शेतीमधून जास्त प्रमाणात उत्पन्न कुठल्या गोष्टीचं, कुठल्या पिकाचं घेतलं जातं?
खरीप हंगामामध्ये हंगामामध्ये सोयाबीन, तूर, उडीद हे तीन मुख्य पिकं आहेत आमची.
हम्म.
आणि ज्या लोकांची बागायत आहे तिथं बहुतांशी ऊस आहे आमच्याकडं.
हम्म. अच्छा, म्हणजे ऊस- हं, कारखाना या ठिकाणी कुठल्या कारखान्याला?
हां हां आहेत दोन कारखाने. आता आमच्या तालुक्यामध्ये दोन तीन कारखाने आहेत.
हम्म.
त्यापैकी इथं मुरुमचा विठ्ठल साखर शेतकरी साखर कारखाना आहे. आमचं गाव इथून फक्त दहा किलोमीटर अंतर आहे, त्याच्यामुळे त्या कारखान्याला ऊस जातो.
हम्म.
भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना आहे, त्या पण कारखान्याला आमच्या गावातला ऊस जातो. लोकमंगल कारखाना आहे, त्याला पण आमच्या गावचा ऊस जातो.
म्हणजे सध्या म्हणजे kader गावाची परिस्थिती म्हणजे एकदम कुशल मंगल आहे.
म्हणून शेतकरी आहे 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 हां
हा, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी चांगल्या घडायला लागल्या. आता तुमच्या गावात म्हणजे एक अटीतटीची लढाई झाली, अशी निवडणूक झाली. विरोधक जे अपोजिशन असतं ते सक्षम असलं की गावचा विकास जास्त होतो, असं म्हणजे खरोखर आहे का असं?
हां,
म्हणजे हा
अगदी बरोबर आहे. विरोधकानं प्रश्न विचारल्याशिवाय आपल्याला त्याची जाणीव होत नाही आणि ते कार्य आपण उद्या करणार असलो तर आज त्या कार्याची आपली सुरुवात होते.
हा सुरुवात होते.
हां, म्हणून विरोधक असणं गरजेचं आहे आणि विरोधकानं विरोध केल्याशिवाय पण सत्ताधारी माणसाची सत्ता कसं टिकून ठेवायचं, आपल्याला उद्या भविष्यकाळामध्ये काय अडचणी येणार आहेत आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण कसं शोधून काढू याचा अभ्यास करून काम करते.
हा.
आणि जर विरोधकच नसतील तर मनमानी होते, हुकुमशाही होते. म्हणून विरोधक हे असला पाहिजे, परंतु विरोधक हा हुशार, जाणकार, सत्ताधारीपेक्षाही हुशार असला पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म. म्हणणं मला इथे पडतं की अपोजिशन असले की ज्या पद्धतीने म्हणला की जे आपण काल करणार होतो ते आपल्याला आज करावं लागतं किंवा ते करण्यास आपल्याला भाग पडतं.
हां
तुमच्या गावात युवा असतील, आज महिलांचं मी येण्यापूर्वी या ठिकाणी महिला तुम्हाला रस्त्यासंबंधित निवेदन द्यायला आल्या होत्या.
हां.
महिला सुद्धा प्रश्न विचारण्यासाठी तत्पर आहेत. महिला ग्रामपंचायतीत येऊन बसून तुम्हाला म्हणजे सरपंचाशी बोलतात, प्रश्न मांडतात. तर हा एक खूप चांगला वातावरण आहे. महिलांमध्ये चांगलं या ठिकाणी काम झालेलं दिसतंय. महिलांनी महिला ग्रामसभेची सुद्धा मागणी तुमच्याकडे केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जे युवक असतील तुमच्या गावातील युवक युवती, त्यांचा राजकारणाशी कसा संबंध आहे आणि संबंध यायला हवा की नाही यायला हवा, आला तर कशा पद्धतीनं युवकांनी आलं पाहिजे?
आजचे विद्यार्थी म्हणजे उद्याचे सुशिक्षित नागरिक आहेत. गावाचा, देशाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास त्यांच्याच हातात लपलेला आहे. जर विद्यार्थी सुशिक्षित नसतील किंवा फॉरवर्ड नसतील तर बहुतांशी त्या गावचा, त्या देशाचा, त्या तालुक्याचा, जिल्ह्याचा काय जे विकास होणार आहे तो थांबला जाणार आहे. म्हणून आता पहिलीपासूनच उच्च शिक्षित केल्यासारखं आपण विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना शिक्षण द्यायला लागलो आहे. म्हणून जे आता मुलं वावरतात, विद्यार्थी आहेत, ते अतिशय हुशार आहेत आणि आमचं बोलणं, चालणं, जनतेशी मिसळून राहणं याच्यामुळं सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा देखील मला प्रश्न विचारतोय, त्याच्या अडीअडचणी विचारतोय आणि मी तो प्रामाणिकपणे सोडवायचा प्रयत्न करतो.
हम्म.
महिला असो, महिला पण असेच आहेत.
हम्म.
मी मतदाराला किंवा या गावातल्या जनतेला माझा गुरु मानणारा माणूस आहे, दैवत मानणारा माणूस आहे.
कारण जितके लोक आपल्याला येऊन प्रश्न विचारतील, आपल्याकडून काम करून घेतील, तेवढं आपण खरंच सुखी, आपण खरा समाधानी, खरा श्रीमंत माणूस आहे असं माझ्या मनाला वाटतं.
नाही, आता तुमच्या व्यक्तिमत्वाला बघूनही तसं वाटतं किंवा जे नवनवीन sarpanch होतात ते एक म्हणजे एक दाव असतो, एक दबंगही असते, म्हणजे एक दबदबा किंवा दबाव ठेवायचं लोकांची तुमच्याकडून ते दिसत नाही.
हां.
त्याचं कारण इथली जनताही आहे, जनताही त्या तुमच्या गुणाला बघूनच तुम्हाला या ठिकाणी sarpanchपदी विराजमान केलेलं आहे. तर अजून गावासंबंधित जे शासनाकडे तुम्हाला काही अपेक्षा आहेत की बाबा ह्या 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 गावासाठी मिळायला हवं, की जे तुम्ही ग्रामपंचायतच्या थ्रू किंवा इथून करू होत नाही ते वरून शासनाकडून आम्हाला काही काही योजना किंवा काही रस्त्यासंबंधित काही निधी मिळायला हवा, असं काय काय वाटतं तुम्हाला?
सर्वात महत्त्वाचं आम्हाला शौचालय महत्त्वाचे सर.
हम्म.
आता शासनानंतर प्रत्येक घरोघरी दिले, पण सार्वजनिक शौचालयाची खूप मोठी गरज आहे.
हम्म.
त्याच्यानंतर गावाला क्रीडांगण, गार्डन, त्याच्यानंतर शेतीसाठी जी गोदाम असते धान्य साठवायचे, हे धान्य साठवायचे गोडाऊन आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
हम्म. धान्य साठवण.
शेती खूप चांगल्या प्रमाणात पिकते, तर धान्य साठवायला शेतकऱ्याकडे जागा नसते, मग मार्केटला हाय त्या भावानं विकून टाकायची पाळी येते, त्यांना वाट पाहता येत नाही.
हम्म.
जास्त महागड्या भावानं किंवा चांगल्या भावानं जर विकायची इच्छा असेल, जागेच्या अपुरतेमुळं ते विकावं लागतंय.
हम्म.
म्हणून शासनाचे जर गोडाऊन त्या गावात झाली तर ते इथं साठवून ते आम्हाला योग्य भाव आल्यानंतर विकता येईल आणि आमची सोय होईल शेतकऱ्याची.
जे गावात शिक्षित किंवा काही ग्रंथालय किंवा लोकांना वा- वाचनाकडे किंवा शिक्षणाकडे प्रभावित करणारे असे कुठले वाचनालय वगैरे असे काही उपक्रम राबवले तुम्ही?
आहे, वाचनालय आहे, सर्वोदय वाचनालय म्हणून आहे.
हम्म.
खूप दिवसापासून चांगल्या प्रमाणात वाचनालय चालवलं जात आहे आणि त्याच वाचनालयाचा भाग म्हणून माझं गाव जास्तीत जास्त सुशिक्षित झालेलं आहे.
अच्छा.
दररोज किमान दोनशे लोक तिथं वाचन करतात, शालेय विद्यार्थी असतील, वयस्कर माणसं असतील.
अच्छा.
आणि याच्या माध्यमातून राज्यामध्ये कुठली स्कीम चालू आहे, गावात काय स्कीम चालू आहे, तालुक्यात काय चाललं आहे, कुठं नोकरीच्या जागा निघाल्यात, शिक्षणाच्या कुठं कुठं सुविधा उपलब्ध आहेत, या सर्व बाबीचं ज्ञान त्या पेपरच्या माध्यमातून आजकाल मिळते. त्याच्यामुळं तरुणाची ओढ आहे वाचनालयाकडं, वाचन करतात, लोकांना ज्ञान सांगतात आणि त्याचाच खूप मोठा माझ्या गावाला फायदा झालेला आहे. म्हणून गाव जास्तीत जास्त सुशिक्षित आहे. माझ्या गावात डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, इतर माजी सैनिक आहेत.
ब पोलीस खात्यातले लोक आहेत. बऱ्याचशा क्षेत्रामध्ये बहुतांशी लोक सुशिक्षित झाल्यामुळं तिथं कार्यरत आहे, नोकरीला काम करते. गाव थोडक्या प्रमाणात सुखी झाले आहे सर.
तर मित्रांनो, हे आहेत कदेर गावचे sarpanch, त्यांची mulakhat आपण या ठिकाणी पाहिली आणि ह्या गावाबद्दल मला आधीपासून थोडीशी माहिती होती. आमचे काही सहकारी या ठिकाणी राहतात. तर हे खरंच एक सुशिक्षित लोकांचं गाव असं म्हणायला काही हरकत नाही, कारण इथले बरेच लोक खूप चांगल्या पदावर आहेत. कोणी शिक्षक आहे, कोणी पोलीस खात्यात आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे सैनिकमध्ये आहेत, देशाची सेवा करतात. तर असं हे गाव होतं. सरांचं एकूण व्यक्तिमत्व आपण पाहिलात, खूपच पोलाईट आणि सुंदर भाषेत, किंवा असा कुठला बडेजाव किंवा असा कुठला अहंकार किंवा कसला पद्धतीचा इगो आपल्याला त्यांच्याकडून दिसत नाही. तर तुम्हाला जे तुमच्या गावाबद्दल काही शब्द सांगायचे असेल, गावाला काही आव्हान करायचं असेल तर आम तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून कदेर गावासाठी काही सांगू शकता.
तर सर्व जनतेला माझं विनम्र अभि अभिवादन आहे की आपण आणि आपलं गाव कसं स्वच्छ होईल, कसं समृद्ध होईल याची वाटचाल आपण सगळे बसून मिळून मिसळून करायला पाहिजे. गावामध्ये अनेक अशा घटना घडतात, त्या घटना सोडवण्यासाठी, ती तंटे सोडवण्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य लाभलं तरच मी कार्य करू शकतो. शासन दरबारी इथले कुठले प्रश्न असतील तर तुम्ही सुचवल्याशिवाय मी ते पुढे नेऊन त्या प्रश्नांचा सॉल्व करू शकत नाही. म्हणून आपलं गाव समृद्ध करायचं असेल, गावात मोठमोठ्या सुविधा जर आपल्याला आणायच्या असतील तर गावाचं सहकार्य मला महत्त्वाचं आहे. आणि तुमचं जनतेचं असंच सहकार्याचं प्रेम जर माझ्या असेल तर आमदार साहेबाच्या, खासदार साहेबाच्या आणि Maharashtra शासनाच्या वतीनं विविध मी योजना आपल्या गावाला आणून जास्तीत जास्त आपल्या गावासाठी लाभ मिळवून देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आणि आपण मला नक्कीच सहकार्य करत आलात आणि याच्यापुढे देखील आपण तुम्ही सहकार्य करणार याबद्दल मला मनात तीळ मात्रही शंका नाही. असंच सहकार्य माझ्यावर व माझ्या कुटुंबावर आपलं असावं एवढी आपली मी आपल्या सर्वांना विनंती करतो व माझं दोन शब्दाचं सन्मान्य साहेबांनी जे माझी mulakhat घेतली, माझ्यासारख्या छोट्या गावामध्ये येऊन एका ग्रामपंचायतच्या सरपंचाचे मनोगत त्यांनी ऐकून घेतलं आणि याच्यामधून काय जे प्रश्न निर्माण झाले त्यांच्या माध्यमातून निश्चितच सुटतील असं मी अपेक्षा बाळगून मी माझी mulakhat संपवतो.
समजलं. खूप खूप नक्की. आम्ही आणि आमची जी टीम आहे सोशल युवा पुढारी, आम्ही गावोगावी किंवा ज्या ठिकाणी असं आम्हाला काही प्रभावशील व्यक्तिमत्व दिसतं की त्याचा प्रचार आणि प्रसार व्हायला हवा, अशा लोकांची आम्ही मुलाखती कंडक्ट करतो की ज्यांचा जनतेला त्याचा फायदा व्हावा आणि या लोकांचा जे ज्यांचा खरोखरच प्रभाव आहे, कामावर निष्ठा आहे, अशा लोकांची प्रचिती या ठिकाणी व्हायला हवी. यासाठी सोशल युवा पुढारी हे चॅनल सतत कार्यरत असतं. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
Thank you sir.